महाराणा प्रतापसिंग हे भारतातील महान योद्ध्यांपैकी एक होते. त्यांचा जन्म 9 ते 1540 रोजी कुंभलगड येथे वडील महाराणा उदयसिंग आणि आई महाराणी जयवंता देवी यांच्या कुटुंबात झाला. उदयसिंग यांच्या 25 मुलांपैकी महाराणा प्रतापसिंग हे ज्येष्ठ पुत्र होते. महाराणा उदयसिंग यांच्या मृत्यूनंतर त्यांना मेवाडचा 54वा राजा म्हणून त्यांच्या उत्तराधिकारी बनवण्यात आले. महाराणा प्रतापसिंग यांचे जीवन मोठ्या संघर्षात व्यतीत झाले, कारण त्यांनी कोणत्याही किमतीवर मुघलांची गुलामगिरी स्वीकारली नाही. हल्दीघाटीच्या लढाईत अकबराच्या सैन्याला चिरडल्यानंतर संपूर्ण मेवाड राज्य मिळवण्यासाठी त्यांनी 21 वर्षे संघर्ष केला आणि मेवाडचा बराचसा भागावर विजय मिळवून 19 जानेवारी 1597मध्ये चावंड येथे जगाचा निरोप घेतला. चावंडपासून 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या वढोली नावाच्या गावात महाराणा प्रताप यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. महाराणा प्रताप यांच्या निधनाची बातमी ऐकून अचानक अकबराचा विश्वास बसला नाही, पण हे सत्य असल्याचे कळताच अकबराला देखील रडू कोसळले. राष्ट्रगौरव वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंग यांच्या 428व्या पुण्यतिथीनिमित्त शिरपूर येथील स्वर्गीय इंद्रसिंग भाऊसाहेब मेमोरियल हॉल, राजपूत भवन येथे महाराणा प्रताप क्षत्रिय राजपूत समाज संस्थेतर्फे महाराणाजींच्या प्रतिमेस माल्यार्पण करून पूजन करण्यात आले. यावेळी महाराणा प्रताप क्षत्रिय राजपूत समाज संस्था शिरपूरचे अध्यक्ष संग्रामसिंग राजपूत, उपाध्यक्ष योगेंद्रसिंग सिसोदिया, विश्वस्त प्रतिभा पुष्पराज जाधव, नितीन गिरासे, जयपालसिंग गिरासे, किरणसिंग सिसोदिया, पत्रकार महेंद्रसिंग राजपूत, प्रेमसिंग राजपूत, सहकार भारतीचे प्रकोष्ठ प्रमुख प्रकाशसिंग सिसोदिया, वृक्षमित्र शिवाजी राजपूत, वाठोडा माजी सरपंच ज्ञानुसिंग चौधरी, नयनसिंग राजपूत, राज सिसोदिया, मुन्ना राजपूत, दिलीप राजपूत, चेतना चौधरी, अरुणा मगनसिंग गिरासे, सुरेखा कोमलसिंग राजपूत व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विभागीय संपादक अजय भरसट, शिरपूर.